माझ्यासोबत आहेत राहुल दादा पाटील. दादा, तुम्ही म्हटलेलं मागच्या महिन्यात गुलाल झाला तरी बास, आणि मथुरनं ते करून दाखवलं.
अ, म्हणजे जेवढा बोललो तेवढा तो दाखवतो का बाबा आपला मालक आपल्यासाठी काहीतरी बोललेला आहे.
हम्म हम्म
तर एक मला असं वाटतं का ज्या गोष्टी बोलतो त्या घडतात.
घडत्यात. आणि त्यानं गु गुलाला तसा म्हणून तेवढाच पळला काय फायनलला.
हां. <laughs> अ, त्याचा पल म्हणजे आजारी होता कालपासनं, जुलाबात होता, आता सुद्धा मैदानामध्ये जुलाबात होता आणि थोडा विकत वाटत होता.
हम्म हम्म
पण अ, त्याचा जो पल आहे, त्याचा जो पलाचा रुतबा आहे तो काही कमी नाही करत.
हम्म
तो तो दाखवून देतो चाहत्यांना का मी आहे तुमच्या सोबत, तुमच्यासाठी.
ब हां हम्म
का कुठे असं जेवढे चाहते लाखोनी बघायला येतात, हजारोनी बघायला येतात, का त्यांना पण असं वाटायला पाहिजे का बाबा गटाला मार खायला खायचा आणि घरी जायचं ना चाहते पण नर्वस होऊन अख्खा दिवस बसणार.
हम्म हम्म हम्म
किमान गुलाल भेटला तरी चाहते खुश राहतात. बघा आज कितवा नंबर जावा झाला आपला, सहावा सातवा नंबर झाला काहीतरी, बरोबर ना?
हम्म हम्म सहा नंबर.
सहावा नंबर झाला ना? सहावा नंबर होऊन पण जे चाहते अजून पण गर्दी जशीच्या तशीच आहे.
हम्म हम्म बर
म्हणजे त्यांचा प्रेम आहे माझ्यावर, मथुरवर. मग तसंच प्रेम आशीर्वाद कायम राहावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
बर. सिमी म्हणजे याची चर्चा खूप दिवस चालणार सिमी.
<laughs> आता काय बोलत रे बाबा.
हम्म
अ, सेमीचा विषय असा आहे की म्हणजे एक गटात नव्हते सेमीला लागायला पाहिजेत.
हम्म
अ, सगळे भले बाकीचे बी नंदी आपलेच आहेत, पण हे घरचे नंदी आहेत न. ज्या नंदीच्या मी शुभेच्छा दिल्या होत्या त्या नंदींनी तिथे फायनलला राहून काहीतरी भले होईल ते होईल, पण फायनलपर्यंत राहायला पाहिजे होतं.
हम्म
एवढी माझी स्वतःची इच्छा ना अपेक्षा होती.
हो, तुम्ही बोललेला आहे बाईट म्हणून, पण ती शेजारीच येणं म्हणजे खूपच योगायोग, कसला योग.
खूप वेळा असं झालं आहे, ब बकासूरचं आणि मथुरचं आहे ना,
हां हां
भावाभावांमध्ये अशा खूप लढती झालेल्या आहेत.
हम्म
म्हणजे सेमीला काय असले ना हे लोक कुठल्या मैदानामध्ये एकत्रच येतात.
हम्म आणि जे दहा दहाचे लॉट जायचं तर एक लॉट गेला म्हणजे नाही का ऐंशी ते नव्वद, तर मैदानच असं म्हणजे त्याला वेगळंच स्वरूप आलं, सगळं मैदानच खाली आलं. ही दोन बैलांनी कमवले.
<laughs> अ, बघा दा- सँडी भाऊ, आज अ, त्यांनी अधिराज्य गाजवलं प्रत्येकाच्या मनावर, जेवढे त्यांचे चाहते आहेत.
हम्म
त्याच्यानंतर मालकांचा स्वभाव कसा पाहिजे, त्यांचं वागणं कसं पाहिजे, त्यांचं मान सन्मान प्रत्येकाशी कसं आपली ट्युनिंग पाहिजे, हे प्रत्येक गाडा मालकाने दाखवलं पाहिजे.
हम्म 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 हम्म
आता आज मला माझ्या देवाने प्रेम दिलं आहे, महादेवाच्या आशीर्वादाने देवाने गोड गिफ्ट म्हणून नंदी दिला आहे मला माझा मथुर.
हम्म
मग मी कसा वागला पाहिजे?
हम्म
मी माझं वागणं तसंच ठेवलं पाहिजे का? मी आगाऊ होतो, मग मी ती आगाऊपणा ठेवायला पाहिजे का?
बरोबर.
आता याच्या माध्यमातून आस्ती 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 आपण सर्व चेंजेस व्हायला पाहिजेत.
बर. आता मथुरचं जर पाहिलं करिअर, तुम्ही बघितलं असेल हिंद केसरी मैदान म्हटलं आणि स्पेशली त्याचं सिमी काढलं म्हणलं तर ऐतिहासिक सिमी झालेत. सिमीला लय वेगळा बैल पळालाय प्रत्येक हिंद केसरी मैदानाला बघा तुम्ही.
तो स्वतःच्या जसा आपला रॉकेट आहे सर्जा, तसाच हा पण स्वतःच्या जीवावर गाडी नेतो.
हम्म. हम्म, हम्म.
त्याचा पल असा आहे का दुसऱ्या नंदीला त्रास नाही देत, त्याला तो स्टेट टू स्टेट पळत राहतो, म्हणजे थोडं वापलत नाही का इकडं तिकडं होत नाही, मग त्याच्यामुळे दुसऱ्या नंदीला पण त्रास नाही होत पळायला.
हम्म. हम्म. र- राजा घाल घालण्याचा निर्णय, कारण बरेचसे तुम्हाला कॉल आले असतील किंवा सगळ्या गोष्टी, पण तुम्ही ठाम होता की राजाला शब्द दिलाय पळायचंच वासराबरोबर.
गुरसाला मैदानामध्ये एक नंबर केला ना, त्याच्या आधी मी या पेडगावच्या मैदानासाठी भरपूर जणांना कॉल केले, तर तेव्हा सगळे गटपट करत होते.
हम्म. हम्म.
तर मी बोललो ते गटपट ते मला नाही आवडत, माझा बी वाघ आहे, माझा बकरी शेल्ली नाही आहे, तर मी यांचं काय ब हे करायला थांबून राहायला.
हम्म. हम्म. हम्म.
मी फोन लावला जाकीरभाई शाकीरभाईला का मला वासरू तुम्ही देणार का पळवायला? ते बोलले दादा पळूया आपण, घरची गाडी पळवायची होती पण आपली पळूया.
हम्म. हम्म.
तर त्याने एका शब्दावर मला हो बोलला.
हम्म.
बाकीचे नंदी नंतर गुरसाल्याचं मैदान झालं तिथे एक नंबर केला. त्याच्यानंतर मग प्रत्येकजण फोन करायला लागले. मग मी बोललो नाही, जो शब्द गेलाय गेलाय.
हम्म.
प्रत्येकाचा माझ्या मला विरोध होता या पायऱ्याचा, माझ्या पोरांपासून या सगळ्यांचाच टीमचा.
हम्म. हम्म. हम्म.
मी बोललो नाही, या क्षेत्रामध्ये जर शब्द पडला तर क्षेत्र सोडतो, मला नाही यामध्ये म्हणजे हे असले एक कामं नाही करायचे आपल्याला.
हम्म. बर.
ना मी स्वतःनी पैरा केला आहे भाऊ, असं नाही शुभमनी केला आहे ना मी पैरा तोडणार.
हा, ब चर्चा झालेली.
हां,
आणि कसं आहे, तुम्ही म्हणला दोन भाऊ भाऊ मथुर आणि बकासूर महाराष्ट्राची आवडीची बैल आणि एक वेगळाच माहोल होतो. बक्काचो बकासूरचे जे फॅन्स आहेत त्यांना काय सांगाल?
बकासूरचे फॅन्स आणि मथुरचे फॅन्स आता सध्या सगळे एकत्रच आहेत.
एकत्र, हा, फक्त एकत्र.
त्याच्यामुळे फॅन्सला सांगणं म्हणजे मी सांगण्यापेक्षा त्यांनी बकासूर असो या मथुर असो सगळ्याच नंदींवर प्रेम केला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म.
नुसतं बकासूर आणि मथुर घेऊन नाही चालले पाहिजे. बाकीचे नंदी कसे कुठले उजेडात येतील ते गोरगरीब लोकांचे, त्यांना प्राधान्य द्या.
सगळे. हम्म. हम्म.
आज बघा माझ्याच भावाचा नंदी हरण्या एक नंबर केला हरण्याने.
हम्म. बरोबर. हां.
त्याच्यानंतर ज्या वाईट कालामध्ये ज्या नंदीसोबत मी एक नंबर केला होता, हिंदकेसरी झालो होतो वडकीच्या मैदानामध्ये, ती शिरसवाडीची रायफल.
हम्म. हं, शिरसोडीत. हम्म.
आज यांच्यावर प्रेम आहे आपला, त्यांचा आशीर्वाद आहे आपल्यावर.
हम्म, बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे कधीच हे जेवढे नंदी पळालेले आहेत दोन दोन तीन तीन वर्ष आधी, त्यांच्या पलाच्या जोरावर त्यांनी खूप ठिकाणी असे नंबर केलेले असतात.
हम्म.
मग ते कुठेतरी बॅक फुटला जातात.
हम्म, हम्म.
मग बॅक फुटला, आता एक सांगायचं उदाहरण, आज निंबाळकर सरांचा सर्जा आज तो पुढच्या तोंडाला कोणाला तोंड नव्हता काढून देत बघा प्रत्येक मैदान त्यांचं.
हम्म. हम्म.
आज थोडा बॅक फुटला आहे तो. एक दिवशी हे नंदी त्यांच्या पलाच्या जोरावर सँडी भाऊ कधीही घात करू शकतात, कारण की ब कधी कोणाला या क्षेत्रामध्ये कमी लेखू नये, या कोणाचं आत्मास्पद करू नये.
बरोबर बरोबर म्हणजे हम्म.
प्रत्येकासोबत आपल्याला वागणं बोलणं चांगलं. आता इकडे फायनल झाली तर सगळे तिकडे होते, मग थोडासा सकाळपासनं काही खाणं पिणं बी नाही झालं, चाय पिला होता तेवढाच होता.
हम्म. हम्म.
आणि थोडासा विकनेसपणा वाटायला लागली. येऊन टेम्पोवर बसलो तिथे, तर आता इथे नंबर केला होता, किती नंबर झाला माहीत नाही.
हम्म.
हरण्या म्हणून होता, हरण्या वासरू होता आणि त्याच्यासोबत एक दुसरा होता इथे बाजूलाच बांधलेले, ते आलते.
हम्म. हम्म. बर बर हां बरोबर.
तीन नंबर झाला वाटतं, तीन का चार नंबर.
हां, नाही, त्यांची मी मुलाखत अ, घेतली एक, म्हणजे नवीन चेहरे आले, उदयाला आले आणि सगळ्यात मग
आज त्यांच्यासोबत फोटो वगैरे काढायला गेलो, त्यांनी टिला वगैरे लावला, त्यांच्यासोबत फोटो काढले.
हीच अ, म्हणजे बैलगाडी क्षेत्र शिकवतं की एकत्र राहिलं पाहिजे आणि सगळ्या नंदींचा रिस्पेक्ट ठेवला पाहिजे.
हां, कारण की आता कधीतरी आपला नंदी कमी पळायचा झाला तर असं नको व्हायला का ज्यांचं नंदी पळ क पळायचे कमी झालेत त्यांना कोणी नंतर विचारतच नाही.
हम्म. हम्म.
तसं माझं नको व्हायला.
हम्म.
मला कायम असाच प्रेम, असाच आशीर्वाद राहायला पाहिजे. नंदी पळेल नाही पळेल पुढचा मथुरनंतर ते देवाच्या हातात आहे, ते आपल्या हातात नाही आहे.
हम्म.
आपला प्रामाणिकपणा, आपला जो काबाड कष्ट असतील, आपण काबाड कष्ट करण्याचा प्रयत्न करू का नंदी वापस पुन्हा मथुरच्या पायावर पाय ठेवून जे चाहते आहेत त्यांच्यासाठी पळवायचा प्रयत्न करू आपण.
हम्म. बर, मला राहुल दादांनी एक चॅलेंज दिलेलं, <laughs> ते सांगा, ते चॅलेंज काय होतं?
आता आमचं नेहमी बोलणं होतं असतं सँडी भाऊचं ना माझं. आज सँडी भाऊंना मोठा असा यश आलेला आहे या बैलगाडा क्षेत्राच्या माध्यमातून. बघा हा बैलगाडा क्षेत्र काय घडू शकतो, काय करू शकतो. आज सँडी भाऊंचे चाहते मिलियननी गेले. मिलियन म्हणजे एखादा शेतकऱ्याचा मुलगा आज मिलियन मिलियनच्या यूट्यूबच्या माध्यमातून जे चाहते आहेत, त्यांचा चाहता वर्ग आहे, त्यांची भाषाशैली आहे, त्यांचा बोलण्याची जी टेक्निक आहे, ते किती लोकांना काय काय दाखवतात या क्षेत्रामध्ये, कोण किती चांगला आहे, कोण काय करतो काय नाही करत, म्हणजे प्रत्येक गोष्टी त्यांनी मांडल्या. आणि आमच्यासारख्या एक बैलगाडा प्रेमींना अखंड महाराष्ट्रभर पोचवलं आणि त्या प्रत्येक नंदींचा आशीर्वाद आहे यांच्या पाठीशी. या नंदींनी दिलेला प्रेम आणि त्यातून आज मिलियन झाले. भाऊ, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
बरोबर.
तुमच्या आयुष्यामध्ये भरघोस यश येवो आणि खूप एक दिवशी तुम्ही आज पूर्ण महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राचे बाहेर बाहेरून तुमच्या सर्व व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून बघत असतील आणि तुमचे चाहते असतील, ते अजून वाढो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो ना.
हम्म.
खूप यश प्राप्त हो तुमच्या.
ठीक आहे. नाही, ते म्हणलेले दोन हजार सबस्क्रायबर राहिले होते, तर अं, सांगितलेलं की अं, करूया, होतील आणि झाले. आणि मला वाटतं ही नंदीच हां कालच.
कालच बोलणं झालं आपलं. हां.
आणि तुम्हाला काय, मला काय असेल, सगळ्यांना काय असेल, नंदीचा आशीर्वाद आहे.
हो
सगळ्या गोष्टी आपण ज्या आपल्या ज्या इच्छा आकांक्षा असतात, तुम्ही त्या नंदीच्या शेजारी बोलल्या तर त्या पूर्ण होतातच. लेट होतात पण होतात.
भाऊ, आज मिलियन होणं जोक नाही आहे, खाऊ नाही, तुमचे पण मेहनत आहे याच्या मागे. तुमचे जे कष्ट आहेत, आज त्या कष्टाचा फल आज तुम्हाला भेटला. आणि मिलियन म्हणजे जोक नाही आहे, खाऊ नाही. जसा सकाळी सात वाजता इथे गाडी पलवणं, पेटगावकरांचं जे नियोजन आहे, आयोजन आहे, असं त्यांनी या इतिहासामध्ये कधी झालं नव्हतं.
हम्म.
तसं आज मला पण असं वाटायला लागलं का याच मैदानामध्ये आज मिलियन झालं म्हणजे इतिहासामध्ये नोंद राहील का sandy भाऊंचं या मैदानामध्ये, या बैलगाडा क्षेत्रामध्ये, या बैलगाडा प्रेमींनी जो दिलेला प्रेम आशीर्वाद तो आज लाभला.
हम्म. चला, जास्त वेळ घेत नाही, खूप मुलाखती होतात आणि थकवा असतो. मी घेतो, तुम्ही देता, हा फरक आहे. तर
आमच्यात म्हणजे टुनिंग अशी आहे sandy भाऊच्यात ना माझ्यात, एखादा भाऊ असतो तो सल्ला देतो आपल्याला, ते प्रत्येक टायमाला मी बोलत असतो, ते सल्ला आपण घेत राहायचा, चांगलं घेत राहायचं, काल चांगलं दाखवायचा प्रयत्न करायचा, चांगलं मार्गदर्शन देतात. आता या स्टेजवर पोचणं भाऊ कधी विचार तरी केला असेल का तुम्ही? आज म्हणजे जेव्हा स्टार्टिंग स्टार्टिंगला आले, चला आपली असा एन्जॉयमेंट असं काहीतरी करणं आहे का नाही, पण आज या स्टेजला पोचले तुम्ही, तुम्हाला यश प्राप्त झाला.
हम्म, असं सर एन्जॉय. बरोबर.
जसा मला माझ्या चाहत्यांनी प्रेम दिला तसा तुम्हाला भरघोष आज मिलियनच्या याच्यामध्ये तुम्हाला आशीर्वाद प्रेम भेटलेला आहे.
हम्म. नाही, तुमच्यासारखी अ, मित्रमंडळी, तुमच्यासारखी म्हणजे आपण प्रेम करणारी लोक आहेत. म्हणजे तो आकडा फक्त असतो, आकडा अ, महत्वाचा नाही. लोक आपल्याला प्रेम करतात ही सगळ्यात अ, मोठी गोष्ट आहे.
आपली भूमिका एक पाहिजे भाऊ, जर मी किती मोठा असेल काय असेल, पण मला ठरवायचं आहे माझ्या मित्राला या माझ्या भावाला कुठपर्यंत न्यायचा, कुठपर्यंत गेला पाहिजे तो.
हम्म. हम्म. बरोबर.
आपण प्रत्येक टायमाला अहमपणा मीपणा नाही केली पाहिजे का प्रत्येकाला चान्स भेटली पाहिजे, प्रत्येकजण मोठा झाला पाहिजे, मग ती भूमिका आपण ठेवली पाहिजे.
हम्म. वा. हम्म.
आज जर आपण सांगणार हर टायमाला बकासूर मथुर विरोधात पळायचा, मग हर टायमाला अशीच भूमिका ठेवायची का, तोच हारला पाहिजे, तोच हारला पाहिजे, आपणच जिंकलं पाहिजे, असा काहीच मनामध्ये नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आता म्हणजे हे दोन्ही नंदी हे अख्खे देशाचे महाराष्ट्राचे चाहते झालेले आहेत ना, ते देवरूपी आहेत.
हम्म. हा.
मग त्याच्यामुळे त्याच्या याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा दुय्यम नाही माझ्या मनामध्ये खरोखर, कारण की ते नंदी खूप वेगळे आहेत.
हम्म. हम्म. वेगळे आहेत.
हां,
एका पराभवानं त्यांचं मूल्यमापन होऊ शकत नाही आणि एका विजयानं होत नाही. त्यांनी एवढ्या वर्ष सातत्य ठेवलेलं आहे आणि मन जिंकत अजून मन जिंकतात. म्हणजे सगळीच बैल मन जिंकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या क्षेत्रानं मला असं वाटतं की काय देऊ नाही तर न देऊ, पण अं, असं दिलचं प्रेम करणारी माणसं दिलीत.
दिल से प्रेम करणारे. आणि इकडे आल्यानंतर चाहते सगळे वेडे होतात.
हं.
त्यांचं जे प्रेम बघून आहे ना, ते आज मला जेव्हा मी गटाला खाली चाललो होतो ना, म्हणजे मी पण एकदम माझी छाती एकदम भरून गेली होती का अशी वरती ते डोंगरावरनं पब्लिक खालपर्यंत आणि खालून तेवढीच खालून डायरेक्ट जिथून सुट्टी करतो आपण तिथपर्यंत पब्लिक अशी चारी बाजूनी, म्हणजे यो क्षण कधी आयुष्यामध्ये आला असता.
हं. हं. नाही नाही, आपण एवढं मग करायचं कशासाठी? बघा एवढं मोठं क्षण. आणि मला सगळ्यात आवडलं काय, ज्यावेळेस मथुर पळाला, ज्यावेळेस निकाल बघायला गेला त्यावेळेस अख्खं प्रेक्षक सगळं सोडून ते पूर्ण निकाल बघाय.
<laughs> मी तर बघायला तिथं जातच नाही, कारण की निकालाचं काय होईल ते होईल.
हं. हं.
आता अ, समीर भैया वाटतं तिथं गेले होते स्टेजवर निकालासाठी काय, पण मी नाही, मी बोललो मला ते आवडत नाही.
हं. हं.
अ, त्यांचे पण मंडळी सर्व आली होती का ही लागली ती लागली गाडी, त्यांचा काही चालू होता, मी ते बघायला जात नाही.
हं.
जे न- ब देतील अ, ब जे संघटना आहे, जे आपले शर्यती जे आत अ, जे नियोजन केलेलं आहे, आयोजन केलेलं आहे मैदानाचं, ते ठरवतील.
हं.
जी सत्य परिस्थिती आहे, जे सत्य अ, जे आहे ते ते प्रत्येकाचा प्रत्येकाला निकाल देतील.
हं.
आता निकालामध्ये काय आहे का कोणी चिटिंग करू शकत नाही, कारण की ड्रोन आहेत, इकडून कॅमेरे तिकडून कॅमेरे, अ, सुटीला प फॉल, या सगळ्या गोष्टी बघायला भेटतात.
काय सगळं पारदर्शक. त्यामुळे. हं.
अ, मग त्याच्यामुळे अ, मीही अ, कोणीही असू द्या, किती मोठा शहाणा असला या क्षेत्रामध्ये तरी तो चिटिंग नाही करू शकत.
बरं. हं. बरोबर.
जरी शहाणा असला तरी पब्लिक सिटी जी जनता आहे ती त्याला नाही सोडू शकत.
हं. बर, आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न, पेडगावचा आदत मैदान उद्या पळणार आहे का?
नाही नाही, आज अ, गुलाल भेटला, खुश झालो.
बस. हं.
पलायचं असतं तर तेव्हा सांगितलं पहिला पैरा आणि आपण कोण पळणार आहे, एवढा पळाला आज बाद झाला भाऊ, याच्यात खुश आहे आपण.
हं. बरोबर. चालेल.
आपला माझ्या नंदीवर प्रामाणिकपणे प्रेम आहे, त्याचा आशीर्वाद आहे, तो एक जीव आहे, त्याच्यामुळे त्याच्याशी खेळायचा नाही मला.
हं.
मला त्याच्यासोबत प्रामाणिक राहायचं आहे आणि नेहमी त्याचा आशीर्वाद जेवढा बी लाभला आहे त्या आशीर्वाद घेऊन पुढे त्याच्याच पायावर पाय ठेवून आपला क्षेत्र चालू ठेवायचं आहे.
पुढं क कुठे पळणार? एकसष्ट फाटा.
एकसष्ट फाट्याला पळणार आहे.
पहिरा बी तुम्ही सांगून टाकला.
हां, सर्जा पळणार आहे अगोदरच.
बरं, अगोदरच. बघा भेटल आपल्याला बघायला जोडी. आणि
सर्जा जाम जोरात पळणार बघा त्यांना त्या मैदानाला.
हां
टाईम पडला तर एक नंबर करणार.
हा ना.
हां.
तर बघा यश मिळव. आणि मुलाखत घेण्याचं कारण काय, एक सेमीफायनलला एक वेगळा पळाला बैल आणि वातावरण हे पूर्ण बघितलं म्हणजे वेगळंच वातावरण, अं, लाखो लोक येतात. आणि मी आवर्जून तुम्हाला सांगतो, मध्य प्रदेशमधल्या एका व्यक्तीची बाईट घेतली, त्याची बैल आली होती, तर म्हणले मध्य प्रदेशमध्ये ह्या शर्यती बघितल्या जातात, तर काय दिवसांना असं होणार आहे, ही शर्यत राज्याच्या बाहेर जाणार आहे, मोठी होणार आहे.
अच्छा. अ, झालीच पाहिजे.
हम्म.
आज अ, एक अ, सरकारला विनंती करतो भाऊ, आज मिलियन झाले तर विनंती करणं माझं हक्क आहे.
हं.
एक जागरूक नागरिक म्हणून माझा अधिकार आहे, तो मी मांडायचा प्रयत्न करेल.
हं. हं. हं.
या माझ्या शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा खेळ आहे.
हं.
सरकारकडे एकच मागणी करेल, जसं क्रिकेटला तुम्ही स्टेज वगैरे करता तसं आमच्या या बैलगाडा क्षेत्राला प्रत्येक गावामध्ये प्रत्येक भागामध्ये गुडचरणीचा भाग असतो, दोनशे एकर, शंभर एकर, पन्नास एकर, वीस एकर.
हं. हं.
आमचा काय पाच एकरमध्ये दहा एकरमध्ये पण हा खेळ पद्धतशीर होऊन जाईल, म्हणजे स्टेडियम.
हं. हं.
याच्यामध्ये काय होईल भाऊ का म्हणजे जे प्रेक्षक असतात कोणाला हमी नाही होणार, कोणाला लागणार नाही. कारण की कधी कधी काय होतं माहिती आहे का, गाड्या जेव्हा येतात ना, आता बघा सगळी मंडळी आपली वेडी असते, ते प्रत्येक बैलाचा चाहता असतो, ते काही करायला तयार असतात, कारण की इकडं प्रत्येकाच्या अंगात जोश असतो ना.
हो. बरोबर. हं.
कित्येक जणांना मार लागले, कोणाचा हात तुटलाय, कोणाचा पाय तुटलाय, कोणाच्या डोक्यावर लागलाय, काय लागलाय, कोणी आपल्यातून सोडून गेलेले आहेत या क्षेत्रामध्ये.
हं. हं, बरोबर.
अशा पण या सगळ्या गोष्टी झाल्यात. तर जेवढा तुमच्या क्रिकेटला प्राधान्य असेल ना तेवढाच आमच्या बैलगाडा क्षेत्राला प्राधान्य आहे.
बरोबर, अगदी.
म्हणून या सगळ्या गोष्टी आज चला चान्स भेटली तुमच्याशी बोलायची म्हणून मांडलं.
<laughs> नाही नाही, हळूहळू होणार आहे.
हं.
आणि तुम्हाला सांगतो, क्रिकेटमध्ये जो प्रेक्षक वर्ग असतो तो दिवसभर उपाशी राहू शकत नाही, उन्हात राहू शकत नाही.
आता मी आज अख्ख्या चायवर आहे सकाळपासून, बैलगाडीतच भेटणार आहे.
तर हे बैलगाड्यातच भेटणार दिवसभर. चला, जास्त काय बोलत नाही. एक अ,
मग काय आज पार्टी वगैरे?
करू की पार्टी, एवढं काय.
आता मुंबईमध्ये या, सँडी भाऊ मुंबईमध्ये वाट बघतो मी कधी येणार आणि त्यांचा चांगल्या रीतीने तिथे स्वागत करणार आणि काय जे बोलणार ते.
हा,
<laughs> चला भाऊ.
चालेल, शुभेच्छा, धन्यवाद.